नंदी, नंदी, ए नंदी, अरे बाबा काय झालं रे?
आ,
ए, नंदी, ए नंदी, हा
कुठे काय सरजा खान जिवंत आहे. चाळीस हजाराची फौज घेऊन रायगडावर निघालाय. संभाजी महाराजांना मारायचा इडा उचललाय त्यांनी.
ए वैद्य बोलणं बोलवा कोणीतरी.
हा तेवढा वेळ नाही माझ्याकडे. राव, छातीची चाळण झाली पण पाठीची गाळण नाही होऊन दिली.
हा वय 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 नंदी,
महाराजांना वाचवा.
वय आय आम्ही आहे.
जय भवानी.
जय शिवाजी. त्या सर्जाला म्हणाव, तुझ्या आणि शंभूराजांच्या मध्ये एक हंबीरराव नावाचा वळण येतो.
अहो अहो.